मित्रांनो बघा, आता हा पूर्ण किल्ला बनलाय, एकदम मस्त आणि झकास बनलाय. मागून पण दरवाजा आहे आणि झे- झेंडे पण चांगले लावले. आता अशी हवा झाली तर त्या झेंड्यांचा तोड असं आहे. हा जो तुम्हाला शिवनेरी किल्ला दिसतोय तो एकदम चांगला झाला, एकदम पूर्ण. तर तर मी तर मी झेंडे बनवले होते. तर झेंडे बनवायचे कसे? माझ्या डब्बीत फक्त लाल आणि पिवळा रंग होता, तर मी लाल आणि पिवळा रंग एकत्र केला तर असा नारंगी रंग झाला. आणि आता हे जे कागद दिसतंय तुम्हाला, त्या कागदाला मी रंगवले आणि तो कागद ग्लूनी काठीला लावला आणि काठी आता हा जो झेंडा आहे तो मी या शिवनेरी किल्ल्याला लावलाय. हा किल्ला शहाजी राजांनी बनवलाय. मग शिवरायांनी ह्याची शिवरायांनी हा जो किल्ला आहे हा व्यवस्थित केला. मग हा किल्ला शिवरायांनी बनवला होता. पहिले शहाजी राजांनी बनवला, मग शिवरायांनी नीट केला.